नमस्कार प्रिय भक्तांनो, bhakti Sadhana या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्व भक्तांचं मनःपूर्वक स्वागत आहे. भक्तांनो, काही काही जणांना प्रश्न पडतो की आम्हाला घरी साग्रसंगीत पूजा करायची आहे, पण आम्हाला कळत नाही की घरगुती पूजा कशी करायची. तर आज तुमच्या या प्रश्नाचं उत्तर घेऊन मी आली आहे. आज आपण एक अतिशय सुंदर विषयावर बोलणार आहोत, घरगुती पूजा कशी करावी. पूजा म्हणजे केवळ देवासमोर फुलं अर्पण करणं नाही, ती म्हणजे आपल्या अंतर्मनाशी संवाद साधण्याची क्रिया. आपल्या घरात, आपल्या मनात त्या शांततेचा आणि पवित्रतेचा अनुभव घेणं. पूजा म्हणजे नेमकं काय? पूजेचा अर्थ काय? आपण अनेकदा म्हणतो, आज पूजा केली का? पण खरं सांगायचं तर पूजा करणं म्हणजे देवाला काही देणं नव्हे, ते आहे स्वतःला शुद्ध करणं. आपल्या मनात जे अस्थिर विचार, भीती किंवा ताण असतात त्यांना हळूहळू शांत करणं. जसं दिवा लावताना आपण म्हणतो, तमसो मा ज्योतिर्गमय, अंधकाराकडून मला प्रकाशाकडे ने. हा प्रकाश बाहेरचा नाही, तो आपल्या मनातला प्रकाश आहे. पूजेसाठी मनाची तयारी असायला हवी. पूजा करण्यापूर्वी शरीरापेक्षा मन शुद्ध असणं अधिक महत्त्वाचं आहे. कधी कधी आपल्याला राग आलेला असतो, काहीतरी चिंतेत आपण असतो. अशा वेळी थोडा वेळ घे, दीर्घ श्वास घे, एक क्षण डोळे मीट, मन स्थिर कर आणि मगच देवाजवळ बस. शास्त्र सांगतं, शुद्धे मनसी देवानाम सन्निध्यम भवति नान्यथा. म्हणजेच देवाचं सानिध्य फक्त शुद्ध मनातच प्रकट होतं. देवघराची मांडणी कशी असावी? आपल्या घरात devghar हा ऊर्जेचा केंद्रबिंदू असतो. तो केवळ फोटो ठेवायची जागा नाही आहे, तर संस्कारांचा कोपरा आहे. devghar उत्तर किंवा पूर्व दिशेला असणं सर्वोत्तम. तेथे नेहमी स्वच्छता, सुगंध आणि शांती असावी. दररोज सकाळी एक ताजं फूल, एक दीप आणि थोडा वेळ दे. देवघरात गोंधळ नको. मुख्य देवता, तिच्या बाजूला इतर देवतांचे फोटो नीट लाव. जुन्या तुटलेल्या मूर्ती, फाटलेल्या फोटोंना हळूच विसर्जन करून दे. देवघरात जेव्हा तू बसतोस तेव्हा जणू तू स्वतःच्या मंदिरात आला आहेस असं समज. सकाळी सूर्य उगवण्याच्या आधीची वेळ सर्वोत्तम मानली जाते पूजेसाठी, ब्राह्म मुहूर्त. पण आजच्या जीवनशैलीत ते शक्य नसेल तर कमीत कमी स्नानानंतर आणि शांत वातावरणात तू पूजा कर. दिशा पूर्व किंवा उत्तर. आणि जेव्हा तू बसतेस तेव्हा तोंड पूर्वेकडे ठेव, कारण सूर्याचा प्रकाश ही ऊर्जा आपल्या मनात स्थिरता आणतो.
पूजेला सुरुवात करण्याआधी घंटा वाजव. त्या नादाने घरातील स्थिर ऊर्जा जागी होते. धूप दीप लाव आणि एक छोटा श्लोक म्हण. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. हा श्लोक आपल्याला आठवण करून देतो, देव म्हणजे प्रकाश आणि गुरु म्हणजे तो प्रकाश दाखवणारा. पूजेसाठी लागणाऱ्या वस्तू: दीप, धूप, फुलं, पाणी, अक्षता, फळं आणि प्रसाद. ही सर्व देवाच्या प्रतिमेला नव्हे, तर तुझ्या भावनेला सजवणारी साधनं आहेत. फुलं म्हणजे सौंदर्य, दीप म्हणजे ज्ञान, पाणी म्हणजे शुद्धता आणि प्रसाद म्हणजे कृतज्ञता. साधी दैनंदिन पूजा पद्धत काय? स्नान करून स्वच्छ कपडे परिधान कर. devgharaत शांत बस, घंटा वाजव, दीप लाव, धूप दाखव, पाणी, फुलं आणि अक्षता अर्पण कर. आपल्या देवतेचा मंत्र म्हण. शेवटी हात जोडून प्रार्थना कर. हे देवा, आजचा दिवस शांततेत जावो, माझ्या कृतीत प्रेम असो. ही छोटी पूजा 5 मिनिटांची असली तरी मनाला दिवसभर शांत ठेवते. पूजा संपली की एक क्षण शांत बस, डोळे मीट आणि स्वतःला विचार, मी आज देवाशी संवाद साधला का? तो संवाद शब्दांत नको, भावना पुरेशी आहे. मनात धन्यवाद म्हण, देवाला नव्हे, स्वतःच्या आत्म्याला. कारण पूजा म्हणजे शेवटी स्वतःची ओळख पटवणं. अशी ही साधी पण पवित्र पूजा तुझं घर मंदिर बनवते आणि तुझं मन देवाचं निवासस्थान. आता आपण बोलूयात आठवड्याच्या प्रत्येक दिवसासाठी वेगवेगळ्या पूजेच्या पद्धतींबद्दल. प्रत्येक दिवसाची एक विशिष्ट ऊर्जा असते आणि त्या ऊर्जेशी आपण संवाद साधतो तेव्हाच जीवनात समतोल आणि शांतता येते. सोमवार, भगवान शिवाची पूजा. सोमवार म्हणजे शांततेचा दिवस. भगवान शिव हे सृष्टीतील सर्वात स्थिर, शांत आणि ध्यानमग्न रूप आहेत. त्यांची पूजा मनातील अस्थिरता कमी करते. सकाळी स्नान करून स्वच्छ पांढरे किंवा हलके कपडे परिधान कर. devgharaत शिवलिंग किंवा शिवाचा फोटो असल्यास त्यासमोर बस. दीप लाव, धूप दाखव आणि बेलपत्र अर्पण कर. दूध, पाणी किंवा गंगाजलाने अभिषेक कर. फुलं पांढरी असावीत, ती साधेपणाचं प्रतीक आहेत. मंत्र ओम नमः शिवाय.
हा मंत्र म्हणताना प्रत्येक श्वासात शांतता अनुभव. मनात सांग, हे शिवशंकरा, माझं मन स्थिर ठेव, माझ्या घरात शांती दे. हा दिवस विशेषतः मानसिक शांतीसाठी आणि अंतर्मन स्थैर्यासाठी योग्य आहे. मंगळवार, हनुमान व मंगळदेव पूजा. मंगळवार म्हणजे धैर्य, पराक्रम आणि संरक्षण यांचा दिवस. हनुमान म्हणजे आत्मविश्वासाचं मूर्तिमंत रूप. या दिवशी गणेशाचीही पूजा केली जाते. गणेशाच्या पूजेचा दिवस आणि त्याचं महत्त्व पाहायचं असेल तर तुम्ही आपला आधीचा व्हिडिओ नक्कीच पहा. या दिवशी तुझ्या जीवनातील अडथळे दूर करण्यासाठी प्रार्थना कर. लाल वस्त्र किंवा कपडा देवासमोर ठेव. लाल फुलं, सिंदूर आणि तेलदीप अर्पण कर. कधी शक्य असेल तर सुंठ, गूळ तुपाचा नैवेद्य दे. मंत्र ओम हनुमते नमः. हा मंत्र म्हणताना मनात धैर्याचा भाव ठेव. हनुमानाच्या डोळ्यांमध्ये भक्ती आहे, पण रक्षणाची ताकदही आहे. मंगळवार म्हणजे आतला योद्धा जागवण्याचा दिवस. बुधवार, विठ्ठल पूजा. बुधवार हा बुद्धी, संवाद आणि संतुलनाचा दिवस. या दिवशी विठोबाची पूजा केल्यास निर्णय क्षमता वाढते. देवघरात हिरवी किंवा पिवळी फुलं ठेव. मोदक किंवा लाडू नैवेद्य द्या. तुळशीची काही पानं अर्पण केली तरी पुरेसे आहे. मंत्र ओम नमो विठ्ठलाय हरिविठ्ठलाय नमः. गणपती म्हणजे आरंभ, विठोबा म्हणजे स्थैर्य. हा दिवस शिक्षण, नवे निर्णय किंवा संवादात यशासाठी उपयुक्त. गुरुवार, दत्तगुरू, विष्णू किंवा ब्रह्मदेव पूजा. गुरुवार हा ज्ञान, श्रद्धा आणि गुरुतत्वाचा दिवस. या दिवशी गुरु आणि विष्णू दोघांची पूजा केली जाते. पिवळा रंग या दिवसाचा रंग आहे. पिवळं वस्त्र घाल. देवासमोर चण्याचं किंवा बेसनाचं नैवेद्य ठेव. केळी, पिवळी फुलं आणि धूप दाखव. मंत्र ओम नारायणाय नमः किंवा ओम दत्तात्रेयाय नमः. हा दिवस गुरूंच्या आशीर्वादासाठी. ज्यांनी तुला ज्ञान दिलं, मार्ग दाखवला, त्यांचं स्मरण कर. मनात म्हण, देवा, माझ्या प्रत्येक विचारात प्रकाश येऊ दे. शुक्रवार, देवी, गौरी, महालक्ष्मी पूजा. शुक्रवार म्हणजे प्रेम, सौंदर्य, समृद्धी आणि घरातील समाधानाचा दिवस. देवी म्हणजे केवळ लक्ष्मी नाही, ती आहे मातृशक्ती. देवघरात स्वच्छ वस्त्र अंथरून देवीचा फोटो फुलांनी सजव. कुमकुम, फुलं, सुगंध आणि गोड नैवेद्य अर्पण कर. मोगरा, जाई, गुलाब ही फुलं उत्तम. मंत्र ओम श्री महालक्ष्मी नमः.
हा दिवस स्त्री शक्तीचा, कुटुंबातील प्रेम वाढवणारा आहे. शक्य असेल तर या दिवशी अन्नदान किंवा तुळशी पाणी देणं शुभ मानलं जातं. शनिवार, शनी, हनुमान किंवा कालभैरव पूजा. शनिवार म्हणजे कर्म, संयम आणि आत्मपरीक्षणाचा दिवस. आपल्या केलेल्या कृतींचं प्रतिबिंब शनीच्या ऊर्जेत दिसतं. देवघरात काळं कपडं अंथर, काळी फुलं किंवा तीळ अर्पण कर. तेलदीप लाव आणि शनी स्तोत्र किंवा हनुमान चालिसा वाच. मंत्र ओम शनैश्वराय नमः. या दिवशी गरिबांना दान देणं अत्यंत शुभ मानलं जातं. शनी म्हणजे शिक्षा नव्हे तर शिकवण. तो आपल्याला कर्माची जाणीव करून देतो. म्हणून शनिवारी थोडं शांत राहणं, आत्मपरीक्षण करणं फारच उपयुक्त. रविवार, सूर्यनारायण पूजा. रविवार हा ऊर्जेचा दिवस. सूर्य म्हणजे आत्मा, तेज आणि जीवन. सकाळी स्नानानंतर तांब्याच्या भांड्यात पाणी घे. त्यात थोडं लाल फूल, तांदूळ आणि सूर्याला अर्घ्य दे. मंत्र ओम घृणीहि सूर्याय नमः. डोळे मिटून सूर्यप्रकाश शरीरावर जाणवू दे. तो प्रकाश फक्त बाहेर नाही, तो तुझ्या अंतर्मनातला उत्साह जागवतो. सूर्यपूजन म्हणजे आत्मविश्वासाचं पूजन. साप्ताहिक पूजा, एकत्र साधना. कधी कधी सगळे दिवस पाळणं शक्य नसतं. अशा वेळी आठवड्यातील एक दिवस ठरव. उदाहरणार्थ रविवार सकाळ किंवा शुक्रवार संध्याकाळ. आणि त्या दिवशी सगळ्या देवतांची एकत्र छोटी पूजा कर. दीप लाव, धूप दाखव, सर्व देवतांना नमस्कार कर. शांती मंत्र म्हणा. औम द्यौः शांतिरंतरिक्षं शांतिः पृथिवी शांतिरापः शांतिरोषधयः शांतिः. हा शांती मंत्र संपूर्ण घरात शुद्धता आणि स्थैर्य निर्माण करतो. प्रत्येक दिवस फक्त देवाच्या नावाने सुरू करू नकोस, तर देवाच्या गुणाने जगण्याचा संकल्प कर. सोमवारी शांतता, मंगळवारी धैर्य, बुधवारी समज, गुरुवारी श्रद्धा, शुक्रवारी प्रेम, शनिवारी संयम आणि रविवारी आत्मविश्वास. हीच खरी साप्ताहिक पूजा. अशी ही साधी पण अर्थपूर्ण पूजा आपल्याला देवाजवळ नाही तर स्वतःजवळ घेऊन जाते. कारण देव म्हणजे आपला प्रकाश आणि पूजा म्हणजे त्या प्रकाशाशी संवाद.
दररोजची पूजा म्हणजे आपल्या दिवसाचं स्थैर्य. पण सण, व्रत आणि विशेष पूजा या म्हणजे आपल्या जीवनातील दैवी उत्सव. ही फक्त परंपरा नाही, तर ती आपल्या आध्यात्मिक ऊर्जेचं पुनर्भरण आहे. आज आपण याच विशेष पूजांच्या मागचं तत्व, पद्धती आणि त्यांचा आध्यात्मिक अर्थ समजून घेऊयात. सणांचं महत्त्व काय? देव येतो आपल्यातल्या आनंदात. भारतीय दिनदर्शिकेत जवळजवळ प्रत्येक महिन्यात एखादा देवतेचा सण असतो. हे सण म्हणजे देवाच्या ऊर्जेचं वेगवेगळं रूप. उदाहरणार्थ गणेशोत्सव, सुरुवातीचा आनंद, नवीन सुरुवातीचं प्रतीक. नवरात्र, स्त्री शक्ती, आत्मबल आणि साधनेचा काळ. दीपावली, अंधारावर प्रकाशाचा विजय. मकर संक्रांत, सूर्यपूजा आणि कर्मयोगाचं प्रतीक. शिवरात्री, संयम, ध्यान आणि एकाग्रतेचा सण. प्रत्येक सणाचं सार एकच, मन आणि देवाचं नातं अधिक घट्ट करणं. व्रत म्हणजे काय? व्रत म्हणजे स्वतःशी केलेली एक शपथ. काही काळासाठी आपल्या आहार, विचार आणि कर्मांवर नियंत्रण ठेवणं. व्रत या शब्दाचा अर्थ आहे नियम, अनुशासन आणि श्रद्धा. व्रत फक्त उपवास नाही, ते एक साधन आहे जिथे शरीर आणि मन दोन्ही शुद्ध होतात. उदाहरणार्थ सौम्य व्रत, एकादशी, सोमवार व्रत, शुक्रवार देवीपूजन. उत्साही व्रत, सत्यनारायण व्रत, वटसावित्री, हरतालिका तीज. साधक व्रत, शिवरात्री उपवास, नवचंडी जप, दुर्गा सप्तशती पठण. व्रत करताना मनात एक भाव असावा, मी देवाला प्रसन्न करायचा प्रयत्न करत नाही, मी स्वतःला शुद्ध करतोय देवाशी जुळण्यासाठी. विशेष पूजा, दैवी संपर्काचे दिवस. काही दिवस असे असतात जेव्हा विश्वातील दैवी स्पंदनं जास्त तीव्र असतात. त्या दिवशी केलेली पूजा अधिक फलदायी ठरते. उदाहरणार्थ पौर्णिमा आणि अमावस्या, चंद्राच्या ऊर्जेचा प्रभाव. एकादशी, मन आणि शरीरशुद्धीसाठी सर्वोत्तम. शनिवार, कर्मनियंत्रण आणि शनीच्या कृपेचा दिवस. गुरुवार, ज्ञान, बुद्धी आणि गुरुतत्वाशी संपर्क. शुक्रवार, लक्ष्मी, समृद्धी आणि भावनिक संतुलनासाठी. अशा दिवशी घरगुती विशेष पूजा केली की घरातलं वातावरणच बदलतं. उदाहरण, शुक्रवारची देवी पूजा. शुक्रवार हा देवी लक्ष्मी, संतोषी माता आणि मातृशक्तीचा दिवस. या दिवशी सकाळी स्नानानंतर पांढरा किंवा गुलाबी रंगाचे कपडे घालून गुलाबी फुले चढवा, रांगोळी काढा, दुधात साखर मिसळून नैवेद्य अर्पण करा. मग देवीचं नामस्मरण करा. ओम श्रीम ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः.
आरतीनंतर काही मिनिटं श्रीसूक्त किंवा लक्ष्मी अष्टक पठण करा. ही साधी पूजा घरात आनंद, समाधान आणि सौंदर्य वाढवते. प्रत्येक व्रताची अंतर्मनातून तयारी करायला हवी. प्रत्येक व्रताच्या आधी काही नियम पाळावेत. मन शुद्ध ठेवणं, राग, मत्सर, असत्य टाळणं. शक्य असल्यास त्या दिवशी सतत राम, ओम, जय माता दी यांचा जप करणं. दिवसभर साधं आणि सात्विक खाणं, सात्विक आहार घेणं. रात्री झोपण्यापूर्वी देवाचे आभार मानणं विसरू नका. तेव्हा मनात म्हणा, देवा, आज मी तुझ्यासोबत राहिलो, उद्याही तुझ्या प्रकाशातच जगू दे. आपण अनेकदा सण साजरा करताना बाह्य तयारीवर लक्ष देतो, सजावट, कपडे, प्रसाद. पण खरी पूजा म्हणजे भावनेचा उत्सव. गणेशोत्सवात जेव्हा तुम्ही मूर्ती बसवता त्या क्षणी तो देव तुमच्या अंतर्मनात बसतो का? नवरात्रीला जेव्हा देवीची आरती करता त्यावेळी तुम्हाला तुमच्यातली शक्ती जाणवते का? हाच प्रश्न रोज स्वतःला विचारा, कारण बाह्य पूजा तेवढीच फलदायी असते जेव्हा तिच्या मागे अंतर्मनाची प्रार्थना असते. सण, व्रत, उपवास, विशेष पूजा हे सगळं शेवटी एका भावात संपतं, कृतज्ञता. आपल्याकडे जे आहे ते सर्व देवाचं आहे. आपल्याला फक्त ते आदराने वापरायचंय, जपायचंय आणि वाटायचंय. अन्नम ब्रह्म जलम विष्णुः वायुः शिवः सर्वम हि देवस्वरूपम. ही भावना जेव्हा मनात रुजते तेव्हा प्रत्येक दिवस सणासारखा वाटतो. ओम सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःख भाग् भवेत्. ओम शांतिः शांतिः शांतिः. अशी आहे आपली भारतीय पूजा परंपरा, जी आपल्या भावनाला, जीवनाला अर्थ, गती आणि श्रद्धा देते. सण हे फक्त दिवस नाहीत, ते आपल्या अंतर्मनातल्या देवत्वाचे दालन आहेत. पूजा संपली, व्रत झालं, सण झाले, आरती झाली, प्रसाद वाटला. दिवा अजून जळतो आहे आणि वातावरणात अजूनही सुगंध आहे. पण खरी पूजा आता सुरू होते, कारण देवासमोर केलेली प्रार्थना तेव्हाच अर्थपूर्ण ठरते जेव्हा आपण ती स्वतःच्या मनात उतरवतो. हीच अवस्था म्हणजे आत्मसंवाद. पूजेच्या शेवटी जेव्हा तू हात जोडतोस, डोळे मिटतोस, तेव्हा काही क्षण संपूर्ण जग शांत होतं. ना विचार, ना आवाज. त्या क्षणी मन एकदम स्थिर होतं. तीच वेळ असते आत्मसंवादाची. त्या क्षणी तू स्वतःला विचारून पहा, मी देवाला काय सांगितलं आणि देवाने मला काय सांगितलं? ही नीरवता म्हणजे देवाचं उत्तर. ते शब्दात नाही पण अनुभवात असतं. आत्मसंवाद म्हणजे काय? आत्मसंवाद म्हणजे स्वतःशी प्रामाणिक संवाद. तो अहंकाराशिवाय असतो, कारण तिथे आपण देवासमोर तसंच उभं राहतो जसं आहोत. या क्षणी तू स्वतःला विचारू शकतोस, आज मी कोणते विचार मनात ठेवले? कोणत्या गोष्टीबद्दल मला खेद आहे? मी कोणाला क्षमा करू शकतो का? मी स्वतःलाही माफ करू शकतो का? हा संवाद म्हणजे मनाचं शुद्धीकरण. तो आपल्याला हलकं करतो, आतून मुक्त करतो. पूजा संपल्यानंतर काही मिनिटं शांत बस. ना फोन, ना काम, ना गडबड. फक्त श्वास ऐक. श्वास आत घेताना देवाचं नाव घ्या आणि श्वास सोडताना शांतीही म्हणा. थोड्याच वेळात जाणवेल, तुझ्या मनात जणू काही प्रकाश वाहतोय. ते शब्द नाहीत, ते भाव आहेत. कधी डोळ्यांतून पाणी येईल, ते दुःखाचं नाही तर शुद्धतेचं लक्षण असतं. कधी कधी पूजेनंतर काही अनुभूती येतात. शरीरात हलकी थरथर, अंगात ऊब, मनात हलकं वाटणं. हे सर्व नैसर्गिक आहे. ते देवाचं स्पंदन आहे, जेव्हा तुझं मन त्याच्या लहरींशी जुळतं. पण लक्षात ठेव, या अनुभवाला अहंकाराचं रूप देऊ नकोस. फक्त शांतपणे म्हण, धन्य आहे ही अनुभूती आणि धन्यवाद देवा मला ती जाणवू दिल्याबद्दल. पूजा संपल्यावर एक छोटं काम कर. जसं काही लोक जर्नल लिहितात तसं आध्यात्मिक चिंतन लिही. उदाहरणार्थ, आजच्या पूजेत मला सर्वाधिक शांतता कोणत्या क्षणी वाटली? आज देवाला मी काय सांगितलं? कशाबद्दल मी कृतज्ञ आहे? हे लिहिल्यानं मन स्पष्ट होतं. असं वाटतं जणू देवाशी संवाद लिहून ठेवला आहेस. आपण पूजा करतो, पण अनेकदा तिचा परिणाम त्या एका दिवसापुरतच राहतो. खरी साधना म्हणजे त्या अनुभूतीला पुढच्या दिवसात जगणं. देवघरात जशी शांतता असते तीच शांतता मनात ठेवून जेव्हा तू लोकांशी बोलतोस, काम करतोस, तेव्हाच पूजेनं खरा अर्थ घेतलेला असतो. पूजा संपली नाही, ती आता सुरू झाली आहे. बाह्य देवतेकडून आतल्या देवतेकडे प्रवास. शेवटी नेहमी कृतज्ञतेने मन नमवा. देवापुढे सांग, देवा माझ्या चुका, माझी भीती, माझं अपूर्णपण हे सगळं मी तुला अर्पण केलं. आता फक्त तू माझ्यात वस. ही भावना रोज मनात रुजली की पूजा एक नित्य संवाद बनते, जिथे देव आणि तू वेगळे राहत नाही.
आत्मसंवादाचे 3 टप्पे कोणते आहेत? श्रवण म्हणजे देवाचं ऐकणं, मनन म्हणजे स्वतःशी प्रामाणिक बोलणं, निधिध्यासन म्हणजे त्या भावनेत स्थिर राहणं. या 3 पायऱ्या रोज थोड्या प्रमाणात अंगीकारल्या तर हळूहळू जीवन पूजेसारखं वाटायला लागतं. पूजा म्हणजे बाहेर देव शोधणं नाही, ती म्हणजे आतल्या देवाला जागा करणं. ज्या क्षणी तू स्वतःशी प्रामाणिक बोलतोस त्या क्षणी देव तुझ्या शब्दांत उतरतो. अहम ब्रह्म अस्मि, मी आणि देव वेगळे नाही. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांतिः शांतिः शांतिः. भक्तांनो, मी आशा करते की घरात पूजा कशी करायची, कोणत्या दिवशी कशी करायची, त्याचं महत्त्व काय आहे, पूजा झाल्यानंतर नेमकं काय करायचं, सणाच्या दिवशी, व्रताच्या दिवशी काय करायचं, त्याचं महत्त्व काय आहे, या अशा सगळ्या गोष्टी तुम्हाला कळल्या असतील, उमगल्या असतील आणि नक्कीच तुमच्या त्या फायद्याच्या ठरतील. भक्तांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि कमेंटमध्ये ओम शांतिः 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 असं टाईप करायला अजिबात विसरू नका. नक्कीच यामुळे तुमच्यावर देवाची कृपा होईल आणि तुमच्या भरभराटीला सुरुवात होईल. चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.